अतिवृष्टी आणि पुराने शेतकऱ्यांना रडवलं. नदी नाल्याकाठची शेतजमीन पिकांसह खरडून गेली. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील एकोणीस हजार अठ्ठेचाळीस हेक्टर क्षेत्र बाधित, शेतकरी आर्थिक अडचणीत. अतिवृष्टी व पुराचा फटका बसल्यामुळे खरीप पिकांसह नदी नालेकाठची जमीन खरडून गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. प्रशासनाच्या प्राथमिक अंदाजानुसार शिरूर अनंतपाळ तालुक्यातील सुमारे एकोणीस हजार अठ्ठेचाळीस हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे मोठे नुकसान झाले असून अतिवृष्टी व पुराने शेतकऱ्यांना अक्षरशः रडवलं असून शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. मांजरा प्रकल्पातून मांजरा नदीत पाणी सोडण्यात आले. त्यात तालुक्यातील प्रकल्पातील पाण्यामुळे नदी नाल्यांना पूर येऊन नदी नाले काठच्या खरीप पिकांसह शेतीचे मोठे नुकसान झाले. नदी व नाले परिसर जलमय झाल्याने या पुरात शेतजमीन वाहून गेली, तर हातातोंडाशी आलेले सोयाबीन अक्षरशः सडून गेले. त्याचा वास उठला असून त्यात पुराचे पाणी गावभागात शिरल्याने घरांचेही नुकसान झाले. त्यात आणखी पाऊस सुरूच असून अनेक शेत शेतांमध्ये सध्या पावसाचे पाणी साचले आहे. दरम्यान तालुक्यात या अतिवृष्टी व पुरामुळे एकोणीस हजार अठ्ठेचाळीस हेक्टर क्षेत्र बाधित झाले असले तरी नदी नालेकाठच्या खरीप पिके व शेतजमिनीला याचा मोठा फटका बसला आहे. मांजरा, घरणी, लेंडी, कोटकसर या नदीला आलेल्या पुरात तब्बल चार दिवस पाणी थांबल्याने व त्यात जमीन खरडून गेल्याने जमीन नापीक बनली असून या पुरामुळे नदी नालेकाठचे शेतकरी हतबल झाले आहेत. यंदा अनेक अडचणींचा सामना करताना शेतकऱ्यांनी खरीप पेरणी केली. त्यात मृगाच्या पेरणीमुळे शेतपिके बहरली, मात्र अतिवृष्टी व पुरामुळे खरीप पिकांना अक्षरशः जलसमाधी मिळाली असून नदी नालेकाठची जमीन खरडून गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यात वर्षभराचा खर्च भागवणारे सोयाबीन हातचे गेल्याने शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. त्यामुळे या पुरात नुकसान झालेल्या खरीप पिकासह खरडून गेलेल्या शेतजमिनीची नुकसान भरपाई म्हणून शासनाने शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची तात्काळ मदत द्यावी अशी मागणी सध्या शेतकरी वर्गातून होत आहे. या संपूर्ण बाबीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी शकील देशमुख यांनी.
तब्बल चार दिवसानंतर शिरूर अनंतपाळ तालुक्यातील मांजरा नदीसह घरणी कोटकसर लेंडी नदीचा पूर आज पहाटे ओसरला. पूर ओसरला मात्र त्यासोबत शेतकऱ्याच्या आशेच्या आशा अपेक्षा ह्या सुद्धा पुरासोबत वाहून गेल्या. पूस पूर ओसरल्यानंतरची जी आज परिस्थिती आहे की चार दिवस सोयाबीन व खरीप पिके पाण्याखाली राहिल्यामुळे ते सडून गेले आहेत. अक्षरशः त्यांचा आज वास उठलेला आहे. आणि त्यासोबत नदी व ओढ्याकाठच्या नाल्याकाठच्या जमिनी ह्या या अतिवृष्टीमुळं आणि या पुराच्या पाण्यामुळं वाहून गेल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण माझ्या बाजूला पाहू शकता की अक्षरशः या पुराच्या पाण्यामुळे सोयाबीनसह जमीन खरडून गेलेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. प्रशासन नक्कीच या संबंधी पंचनामे करतील. या खराब झालेल्या सोयाबीनचे पंचनामे होतील. सोयाबीनला तर मदत मिळालीच पाहिजे. त्यासोबत एक माझी विनंती अशी राहणार आहे की नदी व ना ओढ्याकाठच्या नाल्याकाठच्या शेतकऱ्यांच्या ज्या शेतजमिनी वाहून गेलेल्या आहेत त्या शेतजमिनीचे पंचनामे व्हावेत आणि त्यांना या शेतकऱ्यांना शासनाच्या वतीने भरीव अशी मदत व्हावी, जेणेकरून या शेतकऱ्यांना पुढे पुढील पेरणीसाठी एक ताकदीनं उभारता येईल. त्यासाठी शासनानं या शेत या वाहून गेलेल्या शेतीचे वेगळे पंचनामे करावेत आणि नदी नालीकाठच्या शेतकऱ्यांना एक मदतीचा हात द्यावा अशी मी मायबाप सरकारकडे विनंती करतो. देशमुखसह पत्रकार शकील देशमुख, दैनिक एकमत, शिरूर अनंतपाळ.
शिरूर अनंतपाळहून शकील देशमुखसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Shirur Anantpal, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.